हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तीस छातीसाठी प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि काही समजलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर व्हिडिओ आवडला तर लाईकही करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. खूप सोप्या पद्धतीने ज्या अगदी नवीन ब्लाऊज शिकतायत त्यांच्यासाठी आपण तीस छातीसाठी पेपर कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथं कार्डशीट पेपर घेतलाय हा अशा पद्धतीने. तर फोल्ड बाजू माझ्या साईडला आहे, तुम्ही कोणत्याही साईडने करू शकता, ओपन बाजूने पण कटिंग करू शकता, काही अडचण नाही. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, उंची टाकून घ्यायची आहे. तर मी इथं उंची जी आहे ती तेरा इंच प्लस एक इंच घेतेय. आता इथं तुम्ही उंची तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर तुम्हाला इथं उंची वाढवायची असेल, जशी की साडे तेरा इंच घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये काय करा, एक इंच ऍड करून घ्या, म्हणजे साडे चौदा इंचावर घ्या. आता मी इथं किती घेतली तर तेरा इंच प्लस एक इंच करून घेतला. अशा पद्धतीने ही आपण उंची टाकून घेतली. त्याच्यानंतर शोल्डर टाकून घ्यायचे. तर मी संपूर्ण शोल्डर पाच इंचाचं ठेवतीये. गळा रुंदी आपल्याला इथं ओपन दोन इंच ठेवायची आहे. संपूर्ण शोल्डर इथं किती इंच राहतं पाहू शकता तुम्ही, तीन इंचाचं, बरोबर. मग इथं अडीच इंचाचं तयार शोल्डर होऊन जाईल. इथं तुम्हाला जर वाटलं आपल्याला शोल्डर हे कमी घ्यायचं तर तुम्ही साडेचार इंचाचं पण शोल्डर घेऊ शकता. फक्त जी गळा रुंदी आहे ती दोन इंच ठेवायची आहे. मुंडा उंची मी इथं घेतेय सव्वा पाच इंच. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ही व्यवस्थित लक्षात येईल. ही आपण घेतली मुंडा उंची. इथे आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर तीसची छाती आहे, तर तीसच्या छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच. त्याच्या पुढे दोन इंच शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन हे तुम्ही दीड इंच पण घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. सरळ लाईन मारून घ्यायची खालच्या साईडनी. आता याच्यानंतर आपल्याला द्यायचा आहे मोंढ्याचा शेप. तर मी इथं मोंढ्याचा शेप जो आहे तो देतेय दीड इंचानी. जर तुमचा गळा डीप असेल पाठीमागचा तर तुम्ही हा शेप जो आहे तो खोल मध्ये आणखीन घेऊ शकता, जसं की दीड एक इंचाचा पण मोंढ्याचा जो शेप आहे तो घेऊ शकता जर डीप गळा असेल तुमचा तर, नाही तर तुम्ही नॉर्मली या पद्धतीने दीड इंचाचा मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. फ्रंट पार्टचा पण लगेच देऊन घेऊ आपण. याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, इथून अर्धा इंच डाऊन करायचं आणि फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा.
अशा पद्धतीने आपण बॅक साईडचाही मोंढ्याचा आकार देऊन घेतला आणि फ्रंट पार्टचाही देऊन घेतला. आता याच्यावरती आपला बॅक साईड पार्ट हा संपूर्ण तयार झाला. आपण कटिंग करताना हा दोन्ही पार्ट सोबत सोबतच आखून घेणार आहे. तर बॅक साईडचा पार्ट जो आहे तो आपण अ, अ, जो आहे नंतरून वेगळा करून घेऊ. सर्वात पहिले याच्यावरती आपण फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेऊ. तर मी इथं जी गळा रुंदी आपण घेतली इथून आपल्याला पुढचा गळा मोजायचा आहे. तर मी पुढचा गळा साडेसहा इंचावर टाकून घेतेय आणि सव्वा दोन इंचाची गळा रुंदी ओपन ठेवतीये. इथं तुम्ही अडीच इंच पण ठेवू शकता किंवा दोन इंच पण ठेवू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं गळा रुंदी वाढवून घ्यायची आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळाही घ्यायचा आहे. तर मी इथं पानाचा आकार देऊन घेतला. तुम्हाला वाटलं गोल गळा तर गोलही गळा तुम्ही घेऊ शकता. हा थोडासा बाहेरून पण आकार देऊन घेऊ शकता तुम्ही या पद्धतीने. अशा पद्धतीने आपण हा पुढचा गळा झालेला आहे. इथं तुम्ही पुढचा गळा जो आहे तो सात इंच पण घेऊ शकता आणि साडेसात इंच पण घेऊ शकता. फक्त साडेसात इंचाच्या जास्त खाली नाही न्यायचा, कारण की लहान साईज आहे आणि मग गळा जो आहे तो जास्त पुढं यायला नको. तर तुम्ही साडेसात इंचापर्यंत घेतला तर खूप छान गळ्याचा शेप वगैरे पण छान बसतो. आता आपल्याला घ्यायचा आहे प्रिन्स कटचा शेप. तर इथं आपल्याला आडवा टक्स टाकायचा आहे. तर मी आडवा टक्स जो आहे तो घेतीये सव्वा तीन इंचावरती. वरच्या साईडला आपण इथं साडेतीन इंचावरती एक पॉइंट घेऊ आणि वरतून टक्स लाईन मोजली तर ही भरती आहे साडे दहा इंच. तुमची टक्स लाईन जी काही येत असेल वरच्या साईडनी, कुणाची नऊ पण येऊ शकते, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्या. जर कोणाची साडे नऊ येत असेल तर त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्या, म्हणजे दहा इंचावर घ्या. मी इथं टक्स लाईन माझी घेतलेली आहे साडे दहा इंच. ज्या मैत्रिणींना टक्स लाईन म्हणजे जी टक्सची आपली उंची आहे ती माहीत नसेल तर तुम्ही या पद्धतीने पण पॉइंट घेऊ शकता. पण जर तुम्हाला पॉइंट माहीत असेल तुमच्या ब्लाऊजचा किती आहे तर तुम्ही या पद्धतीने इथे टक्सचा पॉइंट टाकून घ्यायचा आहे. इथं वरती मोजलं साडेतीन इंच, इथंही मोजलं तीन इंचावरती आपण इथं पॉइंट घेतलेला आहे. तर ही आपण आडवंही चेक करून घेतलं. आता इथून आपण सरळ लाईन मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला पाऊण इंचाचा शेप घ्यायचा. इथूनही पाऊण इंचाचा आपण पॉइंट घेतला. पॉइंट घेतल्यानंतर इथून आपण काय करायचंय, हे बघा थोडीशी आपण तिरकी लाईन मारून घ्यायची. जवळजवळ दोन इंचाचा तरी अंतर आला पाहिजे. बघा या पद्धतीने तुम्ही पॉइंट मोजून घेतला तरीही चालेल. त्याच्यानंतर इथून हा शेप देऊन घ्यायचा आहे. आता इथून जो आपण पॉइंट घेतला इथून एक इंचाचा वर पॉइंट घ्यायचा आहे आणि सरळ लाईन आपल्याला इथं आखून घ्यायची. त्याच्यानंतर असा शेप देऊन घ्यायचा आहे हा प्रिन्सेस कटचा. त्याच्यानंतर असा पाव पाव इंचाचा पण आपल्याला इथं अंतर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर हे संपूर्ण आपलं फ्रंट पार्ट जे आहे त्याचं आपल्याला इथं काय झालेलं आहे, आखून झालेलं आहे. आणि अजून एक गोष्ट, ज्या मैत्रिणींचं शोल्डर उतरत असेल त्यांनी इथं अर्धा इंचानी डाऊन करून घ्या. पाऊण इंच पाव इंच घेतलं तरीही चालेल, अगदी दोन रेषा इतकं डाऊन करून घेतलं तरीही चालेल. आता हे आता आपण काय करू, कटिंग करून घेऊ. तर आपण इथं हे पार्ट वेगळा करून घेतला, म्हणजे कट करून घेतलं. आता आपल्याला बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगळे करून घ्यायचे. तर मी इथं मध्यभागी ना कट लावून घेते आणि आपला बॅक साईड पार्ट वेगळा करून घेते. इथे आपली जी गळा रुंदी आलेली आहे ती आपल्याला बॅक साईडची पण व्यवस्थित घ्यायची आहे. इथं तुम्ही कटही लावून घेऊ शकता, जेणेकरून गळा रुंदी जी आहे ती आपली व्यवस्थित लक्षात राहील बॅक साईडची, बरोबर. आता हे आपण वेगळं करून घेऊ. त्याच्या आधी जे डाऊन केलेला आपण हे आहे शोल्डर, ते आपल्याला इथे कट करून टाकायचं या पद्धतीने. डाऊन केलेला भाग दोन्ही पार्टचा कट झाला पाहिजे, नाहीतर मग एकाच पार्टचं कट करायचं एका पार्टचं करायचं नाही, मग त्याने काय होईल, तुमचं ब्लाऊजचं संपूर्ण शोल्डरचं जे मा-, माप आहे ते सगळं चुकून जाईल. तर तुम्ही इथं सोबतच असं कटिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर हे दोन्हीही पार्ट वेगळे करून घ्या. आता जे आपण बॅक साईड पार्ट घेतलेला आहे इथून आपल्याला घ्यायची आहे गळा रुंदी. तर मी इथून गळा सॉरी आपली गळा उंची म्हणजे बॅक, बॅक साईडचा जो काही गळा असेल तुमचा तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. मी इथं घेतलेला आहे साडे नऊ इंच. आता अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तर आपण ती काय करू, आखून घेऊ, बॉक्स काढून घेऊ आपण. बॉक्स काढून घेतल्यानंतर आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला वाटलं मटका गळा घ्यायचा तर मटका घ्या, तुम्हाला वाटलं पान घ्यायचा तर पान घ्या, काही अडचण नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं गळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा मटक्याचा आकार काढून घेतला. तुम्हाला गोल चौकोनी जसा घ्यायचा तसा इथं घेऊ शकता आणि वाटलंच की आपल्याला डिझाईन घ्यायची आहे तर तुम्ही डिझाईन पण घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा मटक्याचा आकार तयार झाला. तर आता आपण हे साईडला ठेवू. आता हा जो फ्रंट पार्ट आहे आपला तो सगळ्यात पहिलं वेगळा करून घेऊ.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा फ्रंट पार्टचा जे मोंड्याचा आकार आहे तोही आपल्याला सर्वात पहिलं कट करून घ्यायचा आहे. हे बघा, तर इथं आपण हे कट करून घेतलं. त्याच्यानंतर हा जो पफचा आकार आहे आपल्याला इथं घ्यायचा घेण्यासाठी मोंढ्यातला, तो पण आपण आपल्याला इथं वेगळा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हाही आकार आपल्याला इथं काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर ही आपली गळा रुंदी आहे. तर ही गळा रुंदी आप गळा रुंदीपासून आपल्याला जो गळा आहे, गळा उंची गळा घेतलेला, तोही आपण इथं या पद्धतीने कट करून टाकू. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे फ्रंट पार्टचं वेगळं करून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं इथं कटिंग झालेलं आहे. आता आपण इथं बाहीची पण कटिंग बघू. मी याचं तुम्हाला माप कशी ठेवायची ब्लाऊजवरती त्याचा पण व्हिडिओ जो आहे तो थोडासा दाखवणार आहे की फ्रंट पार्ट आपल्याला इथं काय चेंज करायचंय ते मी तुम्हाला सांगणार आहे. नाही तर तुम्ही डायरेक्टली याच पद्धतीने ठेवून कटिंग नाही करायचं, याच्यामध्ये तुम्हाला चेंज करायचंय, म्हणजे याच्यामध्ये थोडंसं वाढवायचंय आणि तो भाग कुठं वाढवायचा तो तुम्हाला डायरेक्टली ब्लाऊज पीस पीसवरती वाढवायचा आहे. तुम्हाला जर साधं शिवायचं असेल त्याच्यावरती ठेवून कटिंग करा किंवा अस्तरचा शिवायचा आहे तर तुम्ही त्याच्यावरती ठेवून कटिंग करा. आता हे मी तुम्हाला सर्वात पहिलं बाही दाखवते, त्याच्यानंतर हे पार्ट कसे ठेवायचे ते दाखवते. इथं आता आपण इथं ही बंद बाजू आहे, बंद बाजू ही माझ्या साईडला आहे, त्याच्यानंतर इकडनं ही ओपन बाजू आहे. आपल्याला बंद बाजूनी बाहीची उंची टाकायची आहे, तर मी बाहीची उंची घेतेय जशी चार इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घेतेय. जर तुम्हाला साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर त्याच्यामध्ये दोन इंच प्लस करून घ्या, अस्तरचा शिवायचा असेल तर त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घ्या. तर मी पाच इंचावरती इथे एक लाईन मारून घेते. ही झाली आपली संपूर्ण बाहीची उंची. त्याच्यानंतर इथून आपल्याला कॅप हाईट मोजायची आहे, तर ती घ्यायची आपल्याला अडीच इंच. ही कॅप हाईट जी आहे ती बाहीच्या उंचीनुसारही बदलती. तर आपली इथं बाही फक्त चार इंचाची आहे, प्लस एक इंच करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी इथं अडीच इंचाचीच कॅप हाईट घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं टाकायचा आहे दंडघेर, तर तो दंडघेर आहे साडेपाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन. एवढं घेतल्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. कॅप हाईटवर आपल्याला मोंड्याचा घेर टाकायचा आहे. जर तुम्ही बाहीचा घेर जो आहे तो ब्लाऊजवरून मोजला असेल तर तुम्हाला इथं सरळ असा टेप धरून जो मोंडा घेर आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि जर तुम्ही हा बॅक साईडनी मोंडा घेर मोजत असाल तर तुम्हाला तिरका टाकायचा आहे, तो कसा तेही सांगते. दोन इंच आपलं शिलाई मार्जिन सोडून द्यायचं. त्याच्यानंतर इथून या पद्धतीने याचा राऊंड मोजून घ्यायचा आहे. थोडा कडानी मोजायचा आहे आपल्याला, एकदम कडानी नाही मोजायचा, म्हणजे थोडासा अंतर जो आहे तो आपल्याला इथे सोडून द्यायचा आहे, जेवढा आपण बाही जोडायला घेतो तेवढा. बघा या पद्धतीने याच्या कडेने. तर इथं आपण ह्याचा घेर मोजून बघू, तर तो भरतोय सात इंच, बरोबर. मग याच्यावरती काय करायचंय तुम्हाला, इथून तिरकी इथं जो आपला पॉइंट आहे इथं इथून आपल्याला सात इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आहे या कॅप हाईटवर आणि त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन द्यायचंय. तर इथं आपली जी आहे इथं या पद्धतीने फिटिंग येणार आहे. त्याच्यानंतर इथून जवळजवळ एक इंच अंतर सोडून द्यायचं आणि इथून द्यायचं आहे बाहीला शेप आणि आतमध्येही आपल्याला खोल भागाचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही किती सोपी पद्धत आहे बाहीची कटिंग करण्याची. आता हिला आपण कटिंग करून घेऊ, त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा लुक फायनली दिसणार आहे. तरी पाहू शकता तुम्ही बाही किती छान आपली एकदम परफेक्ट पद्धतीनं कटिंग झालेली आहे, म्हणून एकदम छान पद्धतीने आपण ही कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर हे आपलं बॅक साईड पार्ट आहे, त्याच्यानंतर हा फ्रंट पार्ट आहे. आता हे तुम्ही याचं मी कशा पद्धतीने तुम्हाला सांगते कशा पद्धतीने याला काय करायचंय की तुम्हाला ब्लाऊजवरती ठेवताना याच्यामध्ये कोणती मापं वाढवायची ते तुम्हाला आता दाखवते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला, याच्या पुढचे व्हिडिओ बघायला जर आवडतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक ह्या व्हिडिओला लाईकही करा. तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपण इथं आता तुम्ही पाहू शकता मी एक तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी इथं अस्तर घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हे कसं मार्किंग करायचं ते मी तुम्हाला सांगते. बॅक साईड पार्टला काही करायचं नाही आहे, असंच आपल्याला आखून कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फ्रंट पार्ट आपला या पद्धतीने, असं नाही की तुमचं हे फ्रंट पार्ट बंद बाजूनी चाललं पाहिजे, तुमचं जर ज्या ठिकाणी बसल, जसं की ओपन बाजूनी जरी असलं, जसं की आता इकडनं ही बंद बाजू आहे तर आपला बॅक साईड पार्ट इथं निघल आणि ओपन बाजू असेल तरीही चालेल, काही अडचण नाही. तर मी तुम्हाला आहे ना इकडनं दाखवते, तुम्ही कोणत्याही साईडला ठेवलं तरीही चालेल. ह्या साईडला जे आहे आपली हुकलूक पट्टी आहे, तर हुकलूक पट्टीच्या साईडला पाव इंच अंतर सोडून द्यायचंय.
हे बघा, पाव इंच अंतर जे आहे सोडून द्यायचे आपल्याला, जिथं आपल्याला ते हुकलूक पट्टीसाठी लागणार आहे त्यासाठी हे सोडून द्यायचं आणि या पद्धतीने हा पार्ट जसाच्या तसा ठेवून घ्यायचा. हे बघा, जसाच्या तसा ठेवायचा आणि आखून घ्यायचा. हा पार्ट आपण जसाच्या तसा ठेवून घेतल्यानंतर, आखून घेतल्यानंतर आपल्याला ह्या साईडनी काय करायचंय, पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. जसं राऊंड आलेला आहे तोच आपल्याला याच्या साईडनी वाढवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हे आपल्याला जोडण्यासाठी लागतं दोन्हीही पार्ट. या पद्धतीने हा भाग इथं वाढवून घ्यायचा, त्याच्यानंतर इकडनंही आपल्याला पाऊण इंच पाव इंच वाढवून घ्यायचा. बघा या पद्धतीने आपण गळा वगैरे पण काढून घ्यायचा. तर तुमची ही गोष्ट लक्षात आली असेल. त्याच्यानंतर हा पार्ट जो आहे तो पण आपल्याला आहे असा सर्वात पहिलं आखून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील कोणचा पार्ट कुठं वाढवायचा आहे म्हणून. हा आखून घेतल्यानंतर आपल्याला ह्या साईडने अर्धा इंच वाढवायचंय, फिटिंगच्या साईडला अर्धा इंच वाढवायचं आणि पाव इंच ह्या साईडने वाढवायचं. आणि त्याच्यानंतर ह्यो काय करायचे, हे पॉइंट जोडून द्यायचं आणि ह्या साईडनी पण आपल्याला पाव इंच वाढवायचं. हे तुम्हाला कपड्यावरती वाढवायचंय ज्यावेळेस तुम्ही हे कटिंग करशाल त्यावेळेस. तर या पद्धतीने आपल्याला हे दोन्ही दोन्ही पण भाग इकडनं पाव पाव इंच वाढवून घ्यायचे आणि हे अर्धा इंच इकडं वाढवून घ्यायचंय. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची.